नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील ज्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका रखडलेल्या होत्या त्यासाठीचा बिगुल आता वाजलेला आहे. जवळपास दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा किंवा नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायती म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी शहरांमध्ये या निवडणुका होणार आहेत आणि यासाठीचा मतदानाचा दिवस आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि मतमोजणी दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. म्हणजे जवळपास पुढचा महिनाभर या गावांमध्ये, या शहरांमध्ये निवडणुकीचा धुरळा आता सगळा उडणार आहे. या याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर गेली पाच सहा वर्ष या नगरपालिकांमध्ये सदस्य नव्हता, नगराध्यक्ष नव्हता, त्यामुळे राम भरोसे कारभार सुरू होता. आता कुठे जवळपास तीन हजार दोनशे अठ्ठावीस प्रभागामधून सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आता निवडले जाणार आहेत. त्यातल्या तीन हजार चारशे ब्याण्णव जागा या महिलांसाठी राखीव आहेत. त्यामुळं जवळपास सात हजार लोकांना या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष हे आता महाराष्ट्राला तीन डिसेंबर रोजी लाभणार आहेत आणि ही चांगली गोष्ट आहे. पण आज या घोषणेसंदर्भात राज्य निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेत सर्वाधिक वेळा विचारलेला गेलेला प्रश्न कोणता होता, तर तो प्रश्न होता या दुबार मतदारांचं करायचं काय. अनेक गावांमध्ये, अनेक प्रभागांमध्ये एकाच व्यक्तीची नावं ही दोनदा तीनदा अशी आढळलेली आहेत. या नावांखाली अनेकदा बोगस मतदान होतं, ज्यांचं डबल डबल मतदानही ते नो करतात, एका प्रभागामध्ये एकदा मतदान करतात किंवा दुसऱ्या प्रभागामध्ये देखील तेच मतदान करतात आणि त्यामुळं संपूर्ण निवडणूक प्रक्रिया जी आहे तिच्यावरती मोठं बालंट या दुबार मतदारांमुळे आलेलं होतं. आणि याविषयी सर्वच पक्षांनी म्हणजे भाजप जर सोडलं तर सर्वच विरोधी पक्षांनी याच्या विरोधात आवाज उठवलेला होता. आता दुबार मतदार ही काही मतपत्रिकेमध्ये नवीन गोष्ट नाहीये, पण याच्या आधी कोणतीही अशी यंत्रणा नव्हती की नक्की दुबार मतं किती आहेत, नक्की कोणाचं नाव त्याच्यामध्ये आहे, किती वेळा ते नाव आहे. पण आता सॉफ्टवेअर जशी तयार होऊ लागलेली आहेत तशी ही दुबार नावं शोधणं आणि त्यांचा शोध घेणं हे सोपं झालेलं आहे. मग इतकी नावं असूनही राज्य निवडणूक आयोगानं अशा सदोष याद्या का ठेवल्या याचं उत्तर राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना ठोसपणे देता आलं नाही. त्यांचं म्हणणं होतं जे केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आम्ही याद्या घेतो आणि त्याच याद्या आम्ही आमच्या निवडणुकीसाठी वापरतो, आम्ही स्वतंत्रपणे वेगळ्या याद्या करत नाही. तरी पण या त्यांच्या उत्तरावरती कोणाचं समाधान झालं नाही. त्यामुळे या दुबार मतदारांचं होणार काही हा जो प्रश्न होता त्याला राज्य निवडणूक आयोगानं त्यांच्या परीनं एक असं उत्तर शोधलेलं आहे आणि ते उत्तर आता इफेक्टिव्ह ठरेल की नाही, त्याच्यामध्ये राजकीय पक्ष जागृती दाखवणार का नाही, निवडणूक यंत्र यंत्रणा तितक्या सक्षमपणे, प्रभावीपणे आणि कठोरपणे त्या नियमांचं पालन करणार की नाही, हा खरं तर प्रश्न आहे. तर राज्य निवडणूक आयोगानं काय शोधलेलं आहे, तर त्यांनी असं शोधलेलं आहे की त्यांना माहिती आहे की कोणाचं नाव दुबार आहे, तर या सर्व या नावांपुढे ते डबल स्टार असं लावणार आहेत. म्हणजे एखाद्या नावापुढे जर डबल स्टार तुम्हाला दिसला तर ते नाव मतदार यादीमध्ये दोनदा आहे किंवा तीनदा आहे असं तुम्ही समजून चालायचं आहे. आणि मग ज्यांना ज्यांच्या नावापुढे असा स्टार आहे त्यांना निवडणूक आयोग असं आव्हान करणार की तुम्ही आमच्याकडे या आणि तुम्ही कोणत्या मतदान केंद्रावर तुम्ही मतदान करणार आहात याचं तुम्ही लेखी आम्हाला कळवा. आणि त्यांनी हे लेखी कळवायचं आहे आणि त्याला एकाच मतदान केंद्रावर मतदान करू दिलं जाणार आहे. पण समजा या आव्हानाला प्रतिसाद दिला नाही, या आव्हानाकडे या दुबार मतदारवाल्यांनी पाठ फिरवली किंवा त्यांना माहितीच नाही की आपलं नाव दोनदा आहे, अशा लोकांसाठी काय करायचं? तर त्याच्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी यादी दुबार मतदारांची आहे ती प्रत्येक मतदान केंद्रावरती असणार आहे. मग जर दुबार नाव जर असेल तर त्याच्याकडनं त्या ठिकाणी तो निवडणूक अधिकारी एक हमीपत्र लिहून घेईल की मी दुसरीकडे कुठेही मतदान केलेलं नाही, या मतदान केंद्रावर आलेलो आहे, त्याच ठिकाणी मी मतदान कें मतदान करणार आहे. आणि जर त्याने हे हमीपत्र दिलं तरच त्याला मतदान करता येऊ शकेल. खरं तर दुबार मतदार याच्यामध्ये हा थोडासा तात्पुरता मार्ग आहे. एकतर ती यादीमध्ये याद्या ह्या अतिशय व्यवस्थित असणं आणि अचूक असणं गरजेचं होतं, पण मला वाटतं हा तात्पुरता मार्ग शोधून आयोगानं काढलेला आहे. आता गावांमध्ये जर जे मतदान असतं तुम्हाला माहिती आहे की गावांमध्ये सगळे एकमेकांना ओळखत असतात, एकमेकांच्या ओळखी असतात, कोण बा बाहेर गावावरून आलेला आहे हे त्यांना माहिती असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की एकदा मतदान केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या बोटाला शाई लावलेली असते आणि ती शाई सहजासहजी लवकर पुसली जात नाही. जरी समजा एखाद्याचं नाव दुबार असेल, जर त्या बोटावरती जर शाई असेल तर त्यानं मतदान केलेलं आहे हे आधीच स्पष्ट होतं. त्यामुळं एका गावामध्ये, एका शहरामध्ये जरी समजा दुबार नाव असेल तरी मतदान करणं दोनदा तीनदा हे काही इतकं सोपं नाहीये असं मला वाटतं. कारण गावांमध्ये जी जे राजकीय नेते कार्यकर्ते असतात ते सजग असतात आणि असं होणार नाही यासाठी ते अतिशय सजग असतात, म्हणजे कोणत्या पार्टीचा तो असो. पण याच्यामधला दुसरा मुद्दा असा महत्त्वाचा आहे, आता ही नगरपालिकांमध्ये त्यांनी मतदान केलेलं आहे. आता काही दिवसानंतर, दहा बारा दिवसानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होतील किंवा महापालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. आता एकाच गावामध्ये एकाच प्रभागामध्ये दोनदा नाव असलं तर त्या ठिकाणी एक म दोनदा मतदान करणं थोडंसं अवघड होऊ शकतं. पण आता समजा दुसऱ्या टप्प्यामध्ये महा जिल्हा परिषदेमध्ये जर एखाद्या गटामध्ये गणामध्ये जर नाव असेल आणि त्यानं नगरपालिकेमध्ये मन मत मतदान केलेलं आहे आणि तो आता त्याची शाई जी आहे ती दहा बारा दिवसानंतर निघून जाणार आहे आणि मग तो जिल्हा परिषदेसाठी देखील मतदान करू शकतो, महापालिकेसाठी मतदान करू शकतो. हा सगळा त्या दुबार मतदानाचा धोका आहे. याविषयी खरं तर निवडणूक आयोगाला कोणी विचारलं नाही की अनेकांची नावं ही आपल्या गावामध्ये असतात आणि ज्या ठिकाणी आपण नोकरीला आहोत त्या ठिकाणी त्या शहरामध्ये देखील असतात. आता नगरपालिके समजा काय जामखेड गाव आहे किंवा कर्जत गाव आहे तर त्या ठिकाणचा माणूस इतर ठिकाणी नोकरीला जर असेल तर ज्या नोकरीच्या ठिकाणी देखील त्याचं मतदार म्हणून अनेकदा नाव आपण पाहिलेलं आहे. पुण्यामधल्या अनेक मंडळी असतात की ती गावाला आता नगरपालिकेचं जर मतदान असेल, ग्रामपंचायतीचं मतदान असेल तर ते गावाला जातात आणि महापालिकेसाठी पुण्यात देखील मतदान करतात. आणि असं करणं सोपं होतं कारण शहरामध्ये एकमेकांच्या ओळखी नसतात, एकमेकांचे पुरावे माहीत नसतात. त्यामुळे या दुबार मतदानाचा नगरपालिकेवरती थेट परिणाम होईल असं मला वाटत नाही, ग्रामपंचायत लेवलवरती थेट परिणाम होईल असं मला वाटत नाही, कारण त्या पद्धतीचं ओळख ही त्या मतदाराची स्वतंत्रपणे अशी ती ओळखण्याचं क्षमता तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये असते. पण दुसऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजे म्हणजे समजा नगरपालिकेचा मतदार हा दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये किंवा महापालिकेमध्ये मतदान करू शकतो, त्यांच्यासाठी निवडणूक आयोग काय करणार हे आता खरं तर पाहावं लागणार. त्यामुळे या दुबार नावांचा परिणाम या निवडणुकीमध्ये, नगरपालिका निवडणुकीमध्ये किती होईल हे आता आपल्याला पाहावं लागेल. पण माझा स्वतःचा असा अंदाज आहे की नगरपालिका ही छोटी असते, गावं शहरं ही छोटी असतात, त्या ठिकाणी असं दुबार मत ज्या म्हणजे त्याच प्रभागामध्ये किंवा त्याच गावामध्ये दोनदा नाव जर असेल तर त्यांना मतदान करणं थोडंसं अवघडच होऊ शकेल. आता कोणकोणत्या या ज्या लढती आहेत, कुठे कुठे या लढती होणार आहेत याची जर आपण जर यादी पाहिली तर जवळ जवळपास दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आहेत आणि महत्त्वाची गावं आहेत. जर तुम्हाला मी गावांची नावं सांगितली तर कुठे कुठे या लढती लक्षवेधक असू शकतील याचा जाता जाता एक आढावा आपण घेऊ शकू. बीड जिल्ह्यामध्ये अंबेजोगाई, बीड, धारूर, गेवराई, माजलगाव आणि परळी वैजनाथ या शहरांमध्ये या नगरपालिकेच्या निवडणूक होणार आहेत. आणि परळी वैजनाथकडे सर्वांचं लक्ष असेल, कारण तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत होऊ शकते. कारण स्थानिक पातळीवरती महायुतीमध्ये युती करायची की नाही याचा अधिकार हे स्थानिक नेते घेणार आहेत. आणि आताचं जे चित्र आहे हे पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत ही परळी वैजनाथमध्ये आपल्याला पाहावयास मिळू शकते. धाराशिवमध्ये भूम, कळंब, मुरुम, नळदुर्ग, धाराशिव, परंडा, तुळजापूर, उमरगा या नगरपालिकांमध्ये निवडणूक होणार आहे. आणि या ठिकाणी जी लढत आहे खासदार ओमराजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजितसिंह पाटील अशी होण्याची दाट शक्यता आहे.
असं जर आपण जर पाहिलं तर पुण्यामध्ये बारामतीमध्ये अनेकांचं लक्ष लागलेलं आहे की त्या ठिकाणी अजित पवार यांचे पुत्र आहेत, द्वितीय पुत्र जय पवार हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला उभं राहणार असं बोललं जातंय. त्यामुळे यांचं राजकीय लॉन्चिंग जय पवार यांचं बारामती नगरपालिकेच्या निमित्तानं होणार आहे की काय हे देखील आता आपल्याला पाहावं लागेल. तुम्हाला विशेष वाटेल सिंधुदुर्गमध्ये कणकवली, मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ला या चार ठिकाणी या चार नगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि या ठिकाणी नितेश राणे विरुद्ध निलेश राणे या दोन भावांमधली लढत आपल्याला पाहावयास मिळू शकते, कारण या दोन भावांनी वेगवेगळ्या राजकीय भूमिका घेतलेल्या आहेत. नितेश राणे हे भाजपचा झेंडा घेणार आहेत तर त्यांचे बंधू निलेश राणे हे शिवसेनेचा झेंडा घेणार आहेत. त्यामुळं हे दोन बंधू आपापल्या पक्ष विस्ताराच्या नावाखाली स्वतःचं प्रभाव क्षेत्र कायम राखण्यासाठी मोठ्या हालचाली करणार आणि या दो भा दोन भावांमधला वाद या निमित्तानं आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहावायला मिळू शकतो. तसंच कोपरगावमध्ये हाय व्होल्टेज लढत होणार आहे. विद्यमान आमदार आशुतोष काळे विरुद्ध विवेक कोल्हे यांचा जो सामना विधानसभेला होणार होता तो विधानसभा निवडणुकीत टळला आणि आता हे दोघे आमने सामने आता कोपरगावमध्ये येऊ शकतात. आता आपण जर नंदुरबारमध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी शहादा, नंदुरबार, नवापूर आणि तळोदा या अशा चार शहरांमध्ये निवडणुका आहेत आणि या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना अशीच लढत होणार आहे. माजी खासदार हिना गावित यांनी तर जाहीर केलेलं आहे की या ठिकाणी आम्ही शिवसेनेशी युती करणार नाही, भाजप स्वतंत्रपणे लढणार आहे. रायगडमध्ये देखील शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना आधीपासून सुरू आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचे जे तीन आमदार आहेत तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावरती सडकून टीका करत आहेत आणि या टीकेचा दुसरा अंक आपल्याला या रायगडमधल्या अलिबाग, कर्जत, खोपोली, महाड, माथेरान, मुरुड, जंजिरा, पेण, रोहा, श्रीवर्धन आणि उरण या नगरपालिकांमध्ये आपल्याला पाहावयास मिळू शकतो. त्यामुळे अतिशय इंटरेस्टिंग लढती या सगळ्या महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. म्हणजे कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार विरुद्ध राम शिंदे यांचा जो सामना दोन हजार एकोणीस पासून आपल्याला पाहावयास मिळत आहेत तो सामना देखील आता आपल्याला पुन्हा कर्जत आणि जामखेडमध्ये आपल्याला पुन्हा आपल्याला तो हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळं एक लोकशाहीचा कणा असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये मतदान मोठ्या प्रमाणात होत असतं. माझा अंदाज आहे अगदी सत्तर पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा देखील मतदान या निवडणुकांमध्ये होईल. तब्बल एक कोटी मतदार आहेत आणि या एक कोटी मतदारांमध्ये या महिलांची संख्या देखील पन्नास टक्केच आहे. जवळपास पुरुष मतदार जे आहे ते त्रेपन्न लाख एकोणऐंशी हजार नऊशे एकतीस आणि महिला मतदार त्रेपन्न लाख बावीस हजार आठशे सत्तर. त्यामुळे जवळपास पन्नास पन्नास टक्केच असं हे मतदान आहे. त्यामुळं या लाडक्या बहिणी ज्या महायुतीच्या पाठीमागे विधानसभेला राहिलेल्या होत्या त्या आता पुन्हा त्यांच्या पाठीशी उभं राहतील की आपल्याला पाहावं लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या सर्व निवडणुका स्थानिक प्रश्नांवरती लढवल्या जातात, त्यामुळं स्थानिक प्रश्न देखील याच्यावरती राज्याच्या प्रश्नापेक्षा त्यांना जास्त महत्त्व प्राप्त होईल असं मला वाटतं आहे. त्यामुळं या निवडीकडे या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. एक चांगली सुरुवात या निवडणुकीच्या निमित्तानं झालेली आहे. सर्व उमेदवारांना आपल्या शुभेच्छा आहेतच आणि लोकशाहीचा उत्सव गाव पातळीवरचा, शहर पातळीवरचा सुरू होत आहे, त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हायला पाहिजे एवढं मात्र निश्चित. त्यामुळं या नगरपालिकांच्या निवडणुकीच्या अपडेटसाठी letsup follow करायला विसरू नका. पाहत राहा letsupp marathi.